आता आपण बुरोंडीला आलेलो आहोत आणि मंदिर पाहिलं किती सुंदर होतं ते, आणि जुन्या पद्धतीची घरंही पाहायला मिळतात इथे बघा. आता इथे वरतीच आहे श्री परशुरामांचा स्टॅच्यू. तर आता आपण पोहोचलेलो आहोत बुरोंडीला आणि समोरच आहे श्री परशुरामांचा सुंदर असा स्टॅच्यू. इथे तुम्हाला कार पार्किंग वगैरे पण व्यवस्थित मिळतं एकदम. दुपारचे साडेतीन वाजलेत आणि गार हवा सुटले, अनबिलिव्हेबल. मला असं वाटायचं की समुद्राच्या बाजूला उन्हाळ्याच्या दिवसात आलं की अजून गरम होत असेल, पण नाही, ॲटलिस्ट दापोलीला तरी सुंदर क्लायमेट आहे, शांतता पण आहे. बघा किती सुंदर असा स्टॅच्यू बनवला आहे श्री परशुरामांचा. आणि तुम्हाला माहीतच असेल कोंकण म्हणजे ही परशुरामांचीच भूमी आहे. बघा जबरदस्त आहे. इथे अशा प्रकारे माहिती दिलेली आहे. चपला बुटे इथे काढायचे. काय मस्त वारा सुटलाय, नाईस. आणि आजूबाजूला सुंदर कोकणाच्या निसर्गाचा अनुभव. हा हा पृथ्वीच्या गाभाऱ्यामध्ये आल्याचा अनुभव. आणि वाव, आवाज कसला ऐकू होतो इथे. हां, जर कोणी ध्यान करत असेल तर इथे शांतता राखणं महत्त्वाचं आहे. ओ आणि इथे एक छोटी मूर्ती आहे श्री परशुरामांची. खरंच खूप वेगळा अनुभव आहे. म्हणजे आवाज एवढा ऐकू होतोय, जबरदस्त. मी गेल्या वेळी आलेलो पण बाहेरून परत गेलेलो, पण यावेळी हा अनुभव घेतोय मी. सुंदर, म्हणजे अप्रतिम, एक वेगळा अनुभव आहे, जबरदस्त. अरे कसा आवाज येतोय टाळ्यांचा. तर इथे अशा प्रकारे तुम्ही तुमचे अनुभव शेअर करू शकता की तुम्ही इथे काय एक्सपिरियन्स केला आहे ते. चला जाऊया. तर आता इथून निघूया आपण आणि जाऊया लाडघर बीचकडे. तिकडेही वॉटर स्पोर्ट्स आहेत, तर ते वॉटर स्पोर्ट्स आपण त्याचा अनुभव घेऊया, कारण वाईफला वॉटर स्पोर्ट्स करायचे आहेत. आणि सुंदर एक असा अनुभव आपण इथून घेऊन जात आहोत पुढे. इथे थोडक्यामध्ये मी तुम्हाला माहिती वाचून दाखवतो. भगवान परशुराम भूमी, ज्ञान, भक्ती, त्याग आणि सृजन यांचा साक्षात्कार म्हणजेच विष्णूंचा सहावा अवतार म्हणजेच भगवान परशुराम. तपसाधना, शस्त्रविद्या आणि वेदधर्म यांचा आद्य संगम म्हणजे भगवान परशुराम. आपल्या युगातील अत्याचारी आणि समाजविघातक शक्तींचा नाश करून समाजाला सुखाचा मार्ग दाखवणारे चिरंजीव भगवान परशुराम. हजारो वर्षांपूर्वी अपरांत भूमीची निर्मिती करणारे आणि राजा शिवछत्रपतींचे प्रेरणास्थान असलेले असे भगवान परशुराम. तर परशुरामांची ही जी मूर्ती इथे बांधले किंवा ही जी प्रतिमा उभी केली, हा पृथ्वीचा अर्धगोल भाग आहे जो दाखवला आहे आणि त्याच्यावर परशुराम उभे आहेत. तर हा जो आहे ना, हा चाळीस फुटाचा व्यास आहे आणि त्याच्यावर एकवीस फूट उंचीची ही परशुरामांची मूर्ती आहे. तसंच इथून जे समुद्राचं दर्शन होतं ते पण थोडं स्पेशल आहे. म्हणजे भगवान परशुरामांचे हे भव्य शिल्प उत्तराभिमुख असून तामसतीर्थ नावाने ओळखल्या जाणाऱ्या समुद्रकिनाऱ्याचे दर्शन येथून होते. तामसतीर्थ म्हणजेच समुद्राच्या तेवढ्याच भागाचे पाणी तांबडे दिसते, म्हणून त्याला तामसतीर्थ असे म्हणतात. तर असा आहे इथला इतिहास. आता मी तुम्हाला इथून समुद्र पण दाखवतो की समुद्राचं दर्शन तुम्हाला इथून कसं घडतं ते. आणि सुंदर असं शिल्प आहे परशुरामांचं. हवा इथे तुम्हाला बाराही महिने हवा सुंदर, म्हणजे थंड वातावरण हे तुम्हाला इकडे अनुभवता येणार आहे.
बघा, अशा प्रकारे तुम्हाला इथून समुद्राचं दर्शन होतं, अरबी समुद्राचं. आणि समोर दिसत आहेत ते सगळे लाडघर, मुरुड, मग तसे सगळे बीचेस आहेत जे कोस्टलला लागतात दापोलीच्या ते. <laughs> तर आता आपण जाऊया लाडघरकडे. आपली ही विजिट आता कंप्लीट झालेली आहे. टाईम झालेला आहे चार वाजून पाच मिनटं. तर आता आपण आलेलो आहोत लाडघर बीचला आणि इथेही वॉटर स्पोर्ट्स असतात, पण अजून काय लो टाईड झालेली नाही आहे, अजूनही हाय टाईडच आहे. तर इथे नसलं तर मग आपल्याला मुरुडलाच जायला लागेल. तर लाडघर बीचलाही वॉटर स्पोर्ट्स बंद आहेत. तर आपण आता इथून परत फिरत आहोत आणि समुद्राला अजून काय ओहोटी आलेली नाही आहे. तर संध्याकाळपर्यंत बघू, आपण इकडे टाईम स्पेंड करणार आहोत, त्याच्यानंतर डिसाईड करू परत स्टे करायचं आहे किंवा पुढे कंटिन्यू करायचं. संध्याकाळचे पावणे सहा झालेत आणि आत्ता आपलं जेवण झालं आहे, कारण बुरुंडीकडे गेलेलो तिथून परत येताना काही दिसलंच नाही जेवण्यासारखं. तर आता आपण मुरुडच्या जवळ आलो आहे आणि इथे आपण जेवलो, माऊली कृपा म्हणून आहे. तर तुम्हाला कधी लेट झालं तर मुरुडच्या जवळ इथे तुम्हाला जेवण मिळेल. तर आता आपण व्यवस्थित जेवलो पोटभर आणि आता जाऊया मुरुड बीचला, बघूया कोणकोणत्या राईड्स सुरू आहेत त्या. तुमच्या माहितीसाठी मी दाखवतो, हे बघा, हे आहे हॉटेल माऊली कृपा. जेवण चांगलं होतं. परत आलो आहे आपण आता मुरुड बीचला. I think water स्पोर्ट्समधल्या काही ॲक्टिव्हिटीज चालू झालेल्या आहेत. तसं तर घोडागाड्या वगैरे दिसत आहेत समोर. हां, घोडागाड्या, ए टी व्ही राईड्स वगैरे सगळं चालू झालेलं आहे. आणि आताचा सिनारिओ वेगळा आहे. दुपारी जेव्हा आलेलो तेव्हा जरा वेगळं वाटत होतं. आता बघा कसली पार्किंग झाले, फुल पार्किंग फुल. इथं जागा आहे काय? हो आहे. चला, आपली सोय झालेली आहे पार्किंगची. सहा वाजायला आलेत आणि अनअपेक्षित गर्दी ही इकडे आपल्याला दिसत आहे. घोड्या गाड्यांचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळत आहेत आणि ए टी व्हीचं तर पूर्ण डिस्प्लेच लागलेला आहे. जसं शोरूमला तुम्ही गाड्या चॉईस करू शकता तशा वेगवेगळ्या डिझाईनच्या ए टी व्हीस इकडे उभ्या आहेत. आता बघूया ह्या कोणत्या चॉईस करतात त्या. पण वॉटर स्पोर्ट्स, हां वॉटर स्पोर्ट्समध्ये जेटस्की चालू आहे, बाकी काही दिसत नाही आहे, बनाना राईड्स वगैरे.
घोडागाडीचा एक अनुभव घेऊ शकतो. अच्छा, सायकल पण आहे, डबल पेडलवाली सायकल पण आहे इथे. आहे बघा ए टी व्ही, <laughs> मोठी ए टी व्ही आहे.